नमस्कार, मी निरंजन, EG News आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामधल्या विधानसभा निवडणुकांनंतर आत्तापर्यंत गेलेल्या गेल्या बऱ्याच भागांमध्ये आम्ही सातत्याने या निवडणुकीमध्ये कसा घोळ झालेला आहे आणि ती वेगवेगळी आकडेवारी देऊन मतदारांची संख्या अचानक कशी वाढली, ती ठराविक एकशे तीस मतदारसंघां एकशे अठरा मतदारसंघांमध्ये कशी मतदारांची संख्या वाढली आणि त्यातले एकशे दोन मतदारसंघ हे कसे भाजप निवडून आली वगैरे अशा अनेक आकडेवाऱ्यांसह काही भाग केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त विरोधी पक्षामध्ये असलेल्या म्हणजे विशेषतः महाविकास आघाडीसाठी एक वेगळा भाग केला होता की या संदर्भामध्ये चार तारीख पाच तारीख जी शेवटची डेडलाईन होती पाच जानेवारी, तर तुम्ही याचिका दाखल करणार आहात की नाही. आणि आता असं लक्षात येतंय की त्यावेळेला खूप जणांनी म्हणजे शरद पवारांनी बैठका घेतल्या, डेमॉन्स्ट्रेशन्स ठेवले होते या सगळ्या घोटाळा कसा होऊ शकतो याचे, त्याच्यानंतर नाना पटोलेंना, बाळासाहेब थोरातांना, शिवसेनेला ही सगळी डेमॉन्स्ट्रेशन्स करून झालेली होती. पण हे सगळं होऊन सुद्धा, बैठका होऊन सुद्धा, सुप्रीम कोर्टचे सिनियर ॲडव्होकेट महमूद प्राचा यांच्याबरोबर बैठका करून झाल्या, सामाजिक संघटनांनी त्यांना अपील केलं, तरीही तरीही महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीमधल्या फक्त काँग्रेस पक्षाच्या आठ उमेदवारांनी निवडणूक याचिका दाखल केल्या. फक्त आठ. म्हणजे काँग्रेस शंभरपेक्षा जास्त जागा लढली, राष्ट्रवादी काँग्रेस ऐंशीच्या आसपास जागा लढली, शिवसेना ऐंशी नव्वद जागांवरती निवडणुका लढली. यांच्यापैकी या दोन पक्षांपैकी तर कोणीही याचिका दाखल नाही केली. काँग्रेसच्या फक्त आठ जणांनी याचिका दाखल केली आणि ही याचिका त्यांनी म्हणजे नागपूरमधले देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये उभे राहिलेले काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील, तिवस्याच्या आमदार माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, त्याच्यानंतर गिरीश पांडव दक्षिण नागपूरमध्ये उमेदवार होते, त्याच्यानंतर राजेंद्र शिंगणे, राजेंद्र शिंगणे माझ्या मते राष्ट्रवादीचे आहेत, सुभाष धोटे, शेखर शेंडे, संतोष सिंग रावत, सतीश वारजूरकर या आठ जणांनी फक्त या निवडणुकीच्या याचिका या दाखल केलेल्या आहेत नागपूरला हायकोर्टात. आणि किती दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणजे इतकं डोकं फोडून या लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि ही एक रास्त म्हणजे मी मतदार म्हणून माझी ही अपेक्षा होती की मी या महाविकास आघाडीला मत जेव्हा देत असतो तेव्हा या महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाला त्यांच्या त्या सगळ्या काय जाहीरनामा म्हणा, वचननामा म्हणा, त्याला माझ्या आयुष्याची पाच वर्ष मी सुपूर्द करत असतो. आणि ज्या वेळेला त्याच्यामध्ये काहीतरी घोटाळा होतो आणि ते भलत्याच कोणीतरी निवडून येतं, आपण मार्कडवाडीमधलं उदाहरण बघितलं की सगळ्या गावकऱ्यांनी विरोध केला की आमचं असं मतदान होऊच शकत नाही, आमच्या मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार पुढे असूच शकत नाही. कारण दोन हजार मतदारांचं गाव, एकोणीसशे जणांनी मतदान केलेलं, त्या गावांनी ठराव केलेला की कोणाला मतदान करायचं आपापसात. असं होऊन सुद्धा ज्या वेळेला भाजपला तिथं आघाडी मिळाली तेव्हा मारकडवाडीची लोक म्हणाली की नाही, आम्हाला बॅलेटवरती टेस्ट करायची आहे, आम्हाला बॅलेटवर आमच्या समाधानासाठी आम्हाला चेक करायचं आहे की आमचं मतदान गेलं कोणाला आणि काय नक्की घोळ झालेला आहे ईव्हीएमच्या बाबतीमधला. पण त्याच्यानंतर प्रशासन घाबरलं आणि मग जी पळापळ सुरू झाली त्यानंतर की पोलीस बंदोबस्त लावला, संचारबंदी लागू केली, लाठीमार करू म्हणून धमक्या दिल्या, दो दोन दोनशे जणांना नोटिसेस पाठवल्या आणि हे बेकायदेशीर आहे वगैरे असं सगळं बोलायला सुरुवात केली. आणि म्हणून हे इतकं उदाहरण समोर आल्यानंतर तिथं पवार, जयंत पाटील जाऊन आले. या अनेक जणांशी मी व्यक्तिशः अनेकदा बोललो. हे सगळं होऊन सुद्धा फक्त आठ जणांनी या निवडणूक याचिका दाखल केल्या आहेत. यांना काय न्याय मिळायचा असेल तो मिळेल, कारण या यांनी दिलेल्या याचिकेमध्ये बरेच मुद्दे आहेत की ईव्हीएम वरती मतदान घेण्याचं जे नोटिफिकेशन काढायला हवं होतं ते नोटिफिकेशनच निवडणूक आयोगाने काढलं नाही, ते न काढता संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवली. या व्यतिरिक्त तिथलं सीसीटीव्ही फुटेज स्ट्रॉंग रूम मधलं, त्याच्यानंतर फॉर्म सेव्हन्टीन सीच्या कॉपीज या सगळ्या आम्ही मागितल्या, यातलं काहीही आम्हाला देण्यात आलं नाही. का नाही दिलं गेलं? का निवडणूक आयोगाला इतकं भय कशाचं आहे? काय चोरी केली आहे की जी पकडली जाण्याची भीती वाटते? का देत नाहीयेत सीसीटीव्ही फुटेज आणि फॉर्म सेव्हन्टीन सीचे दोन्ही हे? या केवळ केवळ निवडणूक आयोगाला ही भीती आहे की त्यांची चोरी पकडली जाईल. सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला ही चोरी भीती आहे की त्यांची चोरी पकडली जाईल. आणि म्हणून कायद्याने बंधनकारक असून सुद्धा उमेदवाराला C C T V footage, form seventeen C वगैरे हे दिलं जात नाहीये. नोटिफिकेशन न काढता ईव्हीएम वरती मतदान घेतलं हेच फंडामेंटली बेकायदेशीर आहे. असे अनेक मुद्दे घेऊन हे उमेदवार आता न्यायालयामध्ये गेलेत, हे आठ उमेदवार. आणि खरोखर मला असं वाटतं की मी जे पोटतिडकीने सांगत होतो की आम्ही मतदार आमच्या आयुष्याची पाच वर्ष तुम्हाला सुपूर्द करत असतो, त्याची काहीतरी चाड ठेवा. फक्त आठ जणांना त्याची चाड आहे. यशोमती ठाकूर, प्रफुल्ल गुडधे पाटील आणि हे बाकीचे सहा जण, एवढंच याच्यामधून दिसून येत आहे. बाकीच्यांना काही घेणं देणं पडलेलं नाही.
आणि हे अतिशय वाईट आहे. त्याही भागामध्ये हेच सांगितलं होतं की जर तुम्ही निवडणूक याचिका दाखल करणार नसाल तर तुम्ही फक्त लोकांचे तोंडाची वाफ निघून जाण्याची वाट बघता आहात. बाबा आढावांसारखा पंच्याण्णव वर्षाचा वयोवृद्ध योद्धा हा तीन दिवस उपोषण करतो भर थंडीचं, तरीही यांना काही लाजा वाटत नाहीत, तरीही यांना वाटत नाही आपण याचिका दाखल कराव्या. पण ते नाही केल्या. या आठही जणांना, यशोमतीताई ठाकूर, प्रफुल्ल गुडधे पाटील, त्यांच्याबरोबर असलेले हे सगळेच, राजेंद्र शिंगणे असतील, सुभाष धोटे असतील, संतोष रावल असतील, शेखर शेंडे असतील, वारजूरकर आहेत, या सगळ्यांचे मनपूर्वक आभार की निदान तुम्ही आठ जणांनी तरी या लोकशाहीची बूज राखण्यासाठी, या संविधानातल्या तरतुदींची बूज राखण्यासाठी आणि सर्वात मोठं म्हणजे या देशातल्या सामान्य नागरिक असलेल्या मतदाराचा सन्मान राखण्यासाठी तुम्ही याचिका दाखल केलेली आहे. तुमचे शतशः आभार. तुम्हाला भरभरून यश या याचिकांच्या सुनावणी दरम्यान मिळो, तुम्हाला योग्य तोच न्याय मिळो, जो सत्य आहे तोच न्याय तुम्हाला मिळो, ही सुद्धा अपेक्षा. आणि पुन्हा पुन्हा सांगतो की या सगळ्या घोटाळ्याच्या विरोधात Mumbai ठिकाणी किमान पाच लाखाचा मोर्चा निघायला हवा, सगळ्या पक्षांची ताकद लागून किमान पाच लाखाचा, आणि घेराव घातला पाहिजे निवडणूक आयोगाला की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, नाहीतर कोणीही भाग घेणार नाही त्या निवडणुकीमध्ये. हे जाहीर अपील करून टाकलं पाहिजे. मतदान करणं हा जसा हक्क आहे आपला, तसाच मतदान करायला नाकारणं हा सुद्धा आपला हक्क आहे आणि तो आपल्या या व्यक्ती स्वातंत्र्यात येतो आणि तो आता बजवायची वेळ येईल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर बॅलेटवरती निवडणूक होणार नसेल तर. पण या आठ जणांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार, यशोमतीताई आणि प्रफुल्ल गुडधे पाटील आणि बाकीच्या सहा जणांचे अगदी मनपूर्वक आभार की तुम्ही आमच्या सामान्य मतदारांच्या सन्मानाची बूज राखलेली आहे. शतशः तुमचे आभार. नागरिकांनी, दर्शकांनी जास्तीत जास्त दबाव या सर्व राजकीय नेत्यांवरती आणायला हवा, निदान पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेटवर व्हाव्यात यासाठी, आणि खरोखर दबाव आणा, प्रेशराईज करा या राजकीय पक्षांना, त्याच्याशिवाय आता पर्याय नाही. आजच्या इजी न्यूजच्या भागामध्ये इतकंच, पण हे इजी न्यूजचे व्हिडिओज जास्तीत जास्त जणांना याची लिंक शेअर करा, त्या सर्वांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा.
आणि जास्तीत जास्त जणांनी हे व्हिडिओज लाईक करा, जेणेकरून यूट्यूब हे व्हिडिओज बूस्ट करेल. हाच आमची ही धडपड आहे. आणि म्हणून मी जसं वारंवार म्हणत असतो की किमान पाच लाखाचा टप्पा जर गाठता आला तर दहा वीस लाख लोकांना एका भागामधून जागं करण्याची धडपड आम्हाला करता येईल. आजच्या भागात इतकंच. धन्यवाद.